नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा कृष्ण जन्माष्टमी ही कधी साजरी करावी, आपण कोणते नियम पाळावेत, आपण काय उपाय करावेत, या उपायामुळे आपल्या घरातील प्रत्येक माणसाची उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. चला तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, कृष्ण जन्माष्टमी नक्की कधी साजरी करायची आहे आपल्याला, तर बघा सोळा ऑगस्टला आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. या दिवशी तुम्हाला लोणी, खडीसाखर आणि दही याचा नैवेद्य दाखवायचा आहे. असा नैवेद्य दाखवल्याने काय होणार आहे तर बघा, याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकणार आहे. त्यामुळे हा नैवेद्य तुम्ही या दिवशी नक्की दाखवा. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप तुम्ही केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळणार आहे आणि तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तर या मंत्राचा जप नक्की कधी करावा, तर दिवसभरात तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. अर्पण केल्याने तुम्हाला त्यांची कृपा आपल्यावर राहणार आहे. बघा, तुळशीपत्र तुम्हाला या दिवशी अर्पण करायचे आहेत. तुम्हाला जितकी तुळशीपत्र मिळतात तितकी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे जास्त नसतील तर तुम्ही एक तुळशीपत्र जरी त्यांना मनोभावे अर्पण केलं तरीसुद्धा तुम्हाला याचं कितीतरी पटीने फळ मिळणार आहे. या दिवशी तुम्हाला पिवळ्या वस्त्राचं दान करायचं आहे आणि पिवळी फळे फुले दान केल्याने तुमच्या धनात वाढ होणार आहे. बघा, आपण एखाद्या मंदिरात जर दर्शनासाठी गेलो तर तिथे बाहेर लोक बसलेले असतात, गरीब लोक बसलेले असतात, त्यांना पिवळी फळेसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आता बघा, दान करू शकता. आता पिवळी फळे कोणती, तर तुम्ही केळी ही तुम्हाला बाहेर बसलेल्या लोकांना, गरीब लोकांना तुम्हाला दान करायचे आहे. आणि भगवान श्रीकृष्णांना सुद्धा तुम्हाला केळीचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा चालेल. फळे फुले तुम्हाला दान करायचे आहेत. असे केल्याने तुमच्या धनात वाढ होणार आहे. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमच्या घरात जर शंख असेल तर शंखाने बाळकृष्णांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. असा अभिषेक घातल्याने तुमची पूजा सफल होईल आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. बघा, आपण हे काही जे उपाय करतो ते उपाय आपण ज्या त्या वेळेसच केले तर आपल्याला त्याचा कितीतरी पटीने फायदा होत असतो. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. हे उपाय खूप प्रभावी आहेत. आणि बघा, आपल्याला वर्षातून एकदा, आता बघा कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपण हे उपाय केले तर आपल्याला ह्याचे फळ कितीतरी पटीने मिळणार आहे. आणि आपण जन्माष्टमी सोडून इतर दिवशी जर केले तर फळ मिळणार नाही का, तर हो, फळ मिळणार आहे. पण कृष्ण जन्माष्टमी दिवशी हे केलेले उपाय जितक्या पटीने फळ देतात, म्हणजे त्वरित फळ देतात. तसे आपण आधी म्हणजे असं तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही ही सेवा केली, ही फळे अर्पण केली, फुले अर्पण केली, त्याचा तुम्हाला फायदा जास्त होणार नाही. पण या दिवशी केलेले बघा, ज्या त्या दिवशी केलेले फायदे उपाय आपल्याला खूप खूप उप दान कितीतरी आपल्याला फायदे देतात. त्यासाठी तुम्ही या दिवशी नक्की फुलांचं, फळांचं, वस्त्रांचं तुम्ही दान करा. तर या दिवशी कोणती कामे करू नयेत, म्हणजे कोणती कामे वर्ज्य करावीत, तर या दिवशी तुम्हाला खोटं बोलायचं नाही. असं तर आपण खोटं कधीच कोणाला बोलायचं नाही, कोणाला फसवायचं नाही, पण खास करून या दिवशी तुम्हाला कोणासोबतही खोटं बोलायचं नाही. तुमच्याकडे जर लहान मुले असतील किंवा गरीब लोक असतील तर तुम्हाला त्यांना दान करायचं आहे. तुमच्या यथाशक्ती म्हणजे तुमच्याकडे जे आहे त्यातील थोडासा भाग काहीतरी, बघा आता लहान मुले आहेत तर त्यांना तुम्ही केळी, गरीब लोकांना केळी दान करू शकता. एखाद्याला जर कपड्यांची खरंच खूप गरज आहे तर तुम्ही पिवळे वस्त्रेसुद्धा त्यांना दान करू शकता. अंध अपंग व्यक्तींना तुम्ही मदत करू शकता, दान करू शकता. असे हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यात नक्कीच भरभराटी होणार आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.